मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, सागर हा एका जागेवरती उभा असतो आणि सागरला कलर आवडत नसतात, त्याच्यामुळे सागर हा एका जागेवरच उभा. सावनीला हे सर्व काही कळतं. सावनी ही सागरजवळ येत, सावनी ही सागरला हातात हात देत सागरच्या हाताला कलर लाव. तर सागर म्हणत सागर मात्र सावनीवर चिडतच म्हणत असतो, हे काय नॉनसेन्स पण. सावनी म्हणत असते, सागर तुझ्या आयुष्यातून मी जेव्हापासनं गेली तेव्हापासनं मला माहिती आहे तुला कलर खेळायला आवडत. सागर मात्र गपचूपपणे ऐकत असतो आणि सागर हा स्वतःचा हात पाण्याने स्वच्छ धुतो आणि गपचूपपणे सावनीचं बोलणं तिथे ऐकत असतो. तर सावनी मात्र खूप साऱ्या जुन्या गोष्टी काढते आणि साव सागरला सांगत असते, सागर तुला आठवतंय का आपली पहिली हो असं म्हणत असती. खूप साऱ्या जुन्या गोष्टीची आठवण करून सागरला देत असते. सागरला मात्र सावनीचा खूपच राग आलेला असतो. सागर हा रागरागच तिथून निघून जात असतो. तेवढ्यातच इकडून मुक आणि मुक्ता धावतच येत असते. तर मुक्ताच्या हाती मात्र कलर असतात. तो सर्व काही सागर आणि मुक्ता एकमेकांना बघत नाहीत आणि सरळ दोघे एकमेकांच्या अंगावर जातात. मुक्ताच्या हातामधला कलर सर्व काही सागरच्या अंगावरती पडतो. सॉरी. तर मुक्ता ही सॉरी सॉरी म्हणत असताना मिहीर म्हणत असतो, सॉरी यस दादूस, त्यात मुक्ता वहिनीची काहीही चूक नाही. सागरला लक्षात येते तिथे सावनीसुद्धा उभी आहे. तर सागर हा मुक्ताजवळ जातो आणि मुक्ताला मुक्ताजवळ जातो आणि मिहीरला गप्प करतो. तर मुक्ताजवळ जाताच सागर हा मुक्ताला जवळ घेतो आणि मुक्ताच्या कमरेवरती हात ठेवतो आणि स्वतःचा गाल मुक्ताच्या गालाला लावतो आणि कलर त्याच्या गालाला लावून घेतो आणि म्हणत असतो हॅपी होली असं म्हणतच आणि सर्व काही सगळे सर्वजण बघत असतात. तर सागर हे सर्व काही सावनीला दाखवण्यासाठी मात्र करत. तर सर्वच जण खूपच टाळ्या वाजवत असतात आणि सागर आणि मुक्ताला चिडवत असतात. मिहीरचा तर आनंद गगनात मावत नसतो. मिहीर तर खूपच डान्स करत असतो आणि असं करतच सागर मात्र मुक्तासोबत होळी खेळत असतो. तर ते बघून मात्र सावनीचा खूपच जळफळाट होत असतो. तर त्यानंतर छान असं डान्स केला जातो. तर छान असा डान्स केला जातो. तर सर्वजण खूप छान अशी रंगपंचमी खेळत असतात आणि डान्स करत असतात. तर सावनी हे सर्व काही बघत असते आणि सावनीचा मात्र मुक्ताला आणि सागरला बघून खूपच जळफळाट होत असतो. आणि सावनी तिथे उभी असतानाच सागर सागर हा मुक्ताचा हात पकडतच मुक्तासोबत डान्स करतच मुक्तासोबत रंगपंचमी खेळत असतो. हे सर्व काही मात्र सावनी लांबूनच बघत असते आणि सावनीचा जळफळाट व्हावं म्हणून सागर हा सावनीच्या जवळ जाऊन मुक्ताला कलर लावत असतो. अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.